सोलापूर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागानं तीन महिन्यात विक्रमी कामगिरी करत सत्तावन्न पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची वसुली केली. याबद्दल पालिका आयुक्तांनी उपायुक्त आशिष लोकरे तसंच त्यांच्या टीमचं कौतुक केलं. सोलापूर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागानं पहिल्या तीन महिन्यात सत्तावन्न कोटी अठ्ठ्याहत्तर लाख चौतीस हजार चारशे चोपन्न रुपयांची विक्रमी वसुली करून महापालिकेच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ केली आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विभागाला दिलेले तीन महिन्यात अठ्ठेचाळीस कोटींचं उद्दिष्ट ओलांडत ही उल्लेखनीय कामगिरी साध्य केल्याबद्दल उपायुक्त आशिष लोकरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं पालिका आयुक्तांनी अभिनंदन केलंय. महानगरपालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या मालमत्ता कर वसुली मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली योजनाबद्ध प्रयत्न करण्यात आले. कर वसुली कार्यवाहीस गती देताना क्षेत्रीय पातळीवर कर निर्धारण, थकबाकीदारांना नोटीस बजावणं, डिजिटल माध्यमांचा वापर करून आठवणी निर्देश पाठवणं आणि थेट संवाद साधणं या विविध माध्यमांचा प्रभावी वापर करण्यात आला. या योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीत उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली मालमत्ता कर विभागानं अत्यंत शिस्तबद्ध, समर्पित आणि योजनाबद्ध पद्धतीनं कार्य केलं. त्यात विभाग प्रमुख युवराज गाडेकर व कर निरीक्षक, कार्यालयीन कर्मचारी, संगणक प्रणाली संबंधित कर्मचारी यांचं मोलाचं योगदान लाभलं.